लाइफ महाराष्ट्र डिजिटल न्यूज हक्कासाठी लढणाऱ्यांचा बुलंद मी आज मी एक ते नऊ लोकांची यादी दिली की ज्यांनी आधार कार्डवर एक जन्म तारीख आहे आणि जन्म प्रमाणपत्र दुसरं तारखेत घेतलं तर ह्यां त्यावर आता पोलीस कारवाई सुरू होणार महाराष्ट्र दोन लाख चोवीस हजार प्रमाणपत्र रद्द झाले आहे आणि ज्यांनी त्यांनी फसवणूक केली आहे आतापर्यंत महाराष्ट्रात सत्तावीस शहरात बत्तीस एफ आय आर झाली आहेत पाच हजार लाभार्थी आहे अर्जदार यांच्यावर पोलीस कारवाई सुरू आहे अधिकाऱ्यांवर कारवाई आतापर्यंत झाली नाही काय कारण आहे अधिकाऱ्यांवर का कारवाई होत नाही आता हे सगळं प्रकरण पूर्ण झाल्यानंतर हा अधिकार मुख्यमंत्र्यांचा आहे माझं काम देशाची सुरक्षा जी व्यक्ती अपात्र आहे मग तो अफगाणिस्तानचा आहे पाकिस्तानचा आहे बलुचिस्तानचा आहे की बांगलादेशचा आहे तो माझ्या दृष्टीने महत्वाचा पॉईंट नाही ज्याच्याकडे हिंदुस्थानात जन्म झाला तर एक पण कागद नाही त्याच्याकडे नाही त्याच्या आईकडे नाही वडिलांकडे नाही भावाकडे नाही बहिणीकडे भावा नाही तर त्यांनी आता पुरावा द्यावा नाहीतर तर मग त्यांना पाठवून द्यावं यात अधिकाऱ्यांच चुकलं नजर अंदाज झाला त्या संबंधात आता गेल्या पंधरा दिवसापूर्वी मंत्रालयात वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक झाली होती निवडणुकानंतर परत बैठक होणार त्यावेळी ते ठरवणार आज काही पोलिसांची भेट घेणार आज एफ आय आर वगैरे हो काही दाखल होणार आज सगळेच अधिकारी इथे होते आणि त्यांनी जे एफ आय आर झालेले आहेत म्हणजे परभणीमध्ये तर ता त्यात हळूहळू संख्या वाढत चालली आहे आतापर्यंत ताठ झाली आधी एक ते नऊची यादी दिली दे आहेत ते वाढणार सर नाशिकच्या तपोवनमधल्या वृक्षतोडीवरचा मुद्दा सध्या काढलेला नितेश राणेंनी आता असं ट्विट केलं की नाशिकच्या पर्यावर नाशिकच्या ज्या वृक्षतोडीला विरोध करणारे जे पर्यावरणवादी कधीच नव्हते बकरीच्या वेळेला बकरी कापण्याला कधी त्यांनी विरोध केला नाही माझं असं म्हणणं आहे की प्रत्येक गोष्टीत राजकारणात आणाय तर नसते कुणाची काही चूक झाली असेल तर आपल्याकडे आहे प्रावधान समजा मी चुकून एक वृक्ष तोडलं तर त्याच्या समोर दोन तीन वृक्ष लावून आता काहीतरी चूक झाली असेल तर आपल्या इथे नातिकमध्ये कुंभमेळा होणार आहे हे लक्षात ठेवून सगळ्यांनी एकत्रित काम करणं आवश्यक आहे मुंबई महापालिकेवरून सध्या सुरू आहे तिथे दोन विषय एकतर्फे आहेत एकतर्फी आहे तर राज ठाकरे असो उद्धव ठाकरे असो ह्या सगळ्यांमध्ये अर्धी गोल टोपी लावण्याची स्पर्धा सुरू आहे तर जाऊ द्या कारण की आता मुंबईतला हिंदू मग तो मराठी हिंदू असतो की अमराठी हिंदू असो जे ठाकरेंनी बाळासाहेब ठाकरेच्या विचारधारेंना ठोकलं यातवर कधीही महाराष्ट्रातला मुंबईचा हिंदू विश्वास करणार नाही मराठी पण विश्वास करणार नाही म्हणून ह्या सगळ्यांना आपापल्या खानला उमेदवार बनवायचा आहे त्यांनी बनवावं पण मुंबईत भारतीय देशाचा विचारधाराचा महापौरपेक्षा मुंबईला वाचवणं कारण मुंबईत टाटा इन्स्टिट्यूटने जे रिपोर्ट दिला आहे असत चालू राहिलं बांगलादेश इथं अतिक्रमण तर मुंबईत एकोणीस दोन हजार पन्नासमध्ये मध्ये तीस टक्के मुस्लिम होणार मुंबई हातातून निघून जाणार उद्धव त्याची चिंता नाहीये पर्सेंटेजची काळजी राज्यात देशात भाजपची सत्ता आहे किरीट सोमय्यांचं पुनर्वसन कधी याच्यापेक्षा पेक्षा वजन किती पाहिजे पूर्ण महाराष्ट्रात आणि बांगलादेशी देशाची रक्षा मला आहे ना त्या बांग्लादेश बांगलादेशमध्ये पुनर्वसन करणं जास्त आहे